हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी स्नेहल तुम्हा सर्वांचं ABHISHEK AGRO YouTube चॅनलवर स्वागत करते. दोस्तो, इंडियाग्रोच्या माध्यमातून आपण आता बघतोय की सेंद्रिय शेती कशी करायची आणि आतापर्यंत आपण शेती करण्यासाठी ग्रोथ मेन महत्त्वाची आहे, तर त्यासाठी आपण बघितलं ग्रोथ प्रमोटर बघितलं, प्लस आपण बघितलं की जमिनीसाठी, पण जमिनीची मशागत पण तितकीच महत्त्वाची आहे, यासाठी आपण बघितलं. त्याचबरोबर आपण सेंद्रियमध्ये कीटकनाशक आणि बुरशीनाशक सुद्धा बघितलं. पण आता आपण असा एक जबरदस्त प्रोडक्ट पाहणार आहोत की त्याची तोड मार्केटमध्ये केमिकललाही केमिकलसाठी सुद्धा नाहीये, म्हणजे केमिकलमध्ये सुद्धा असा कुठला प्रोडक्ट नाहीये जो आपल्याकडे इंडियाग्रोने जबरदस्त असा प्रोडक्ट लॉन्च केलेला आहे आणि तो प्रोडक्ट आहे, त्याचं नाव आहे MI Citra. आता हा MI Citra जो आहे हा काय काम करतो, तर MI Citra हा खास करून Black Hopper आणि Brown Hopper म्हणजे तुडतुडा त्याच्यावर काम करतं. आता तुडतुड्याचं प्रमाण आज बघायला गेलात तर बऱ्याचशा लोकांना भात शेती आणि आंबा बागायतदारांना जबरदस्त त्याचा फटका बसतोय, कारण की ह्या वर्षीचा सोडा पण पुढ गेल्या वर्षी जो प्रॉब्लेम झाला आंबा बागायतदारांना तुडतुड्याचं प्रमाण भयंकर होतं आणि याच्यामुळे बरेचशा बराचसा फटका आज शेतकऱ्यांना मिळालेला आहे. आणि यासाठी जर मार्केटमध्ये जर बघायला गेलात तर असं कुठलंही केमिकल नाहीये की तुडतुड्यावर शंभर टक्के आपल्याला रिझल्ट देईल, असा कुठलाही प्रोडक्ट नाहीये. तर आपल्याकडे हा ऑर्गॅनिकमध्ये सेंद्रियमध्ये असा जबरदस्त प्रोडक्ट आहे की खास करून Black Hopper आणि Brown Hopper म्हणजेच तुडतुड्यासाठी जबरदस्त हा प्रोडक्ट लॉन्च केलेला आहे. त्याचबरोबर आता बघायला गेलात तर ज्यांची भात शेती आहे, कारण की खास करून आपल्या कोकणामध्ये भात शेतीचं प्रमाण भयंकर आहे आणि भात शेतीमध्ये दरवेळेस जातो तो म्हणजे करपा. आता भात शेतीला जर करपा गेला तर भयंकर नुकसान होतंय शेतीचं, तर करप्यासाठी सुद्धा छान रिझल्ट देतोय आपला हा MI Citra. आणि जर बघायला गेलात तर काही अशा फळबागा आहेत की ज्याच्यामध्ये आलं केळी आली, आंबा आला, द्राक्ष आली, ह्या अशा प्रकारच्या ज्या काही फळबागा आहेत किंवा आज पालेभाज्या फळभाज्या आहेत तर यासाठी सुद्धा फळमाशीचं प्रमाण आहे. आणि फळमाशी जर बघायला गेलात तर ती काय करते, फक्त टोक मारून जाते, पण फळ तुम्हाला छान आणि चांगलं दिसतं पण आतून ते खराब झालेलं दिसतं. म्हणजे ज्यावेळेस आपण कापतो त्यावेळेस पूर्णपणे फळ बाद झालेलं असतं आणि यासाठी स्पेशली फळमाशीसाठी सुद्धा हे खूप छान पद्धतीनं काम करते. आता बऱ्याचशा ठिकाणी म्हणजे आसाम म्हणा किंवा अशा बऱ्याचशा ठिकाणी आहे ना चहाचे मळे केले जातात आणि चहाच्या मळ्यामध्ये आज टी मस्किटो बग्सचा खूप मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम आहे. तर असे टी मस्किटो बग्स कुठेही असतील तर त्याच्यावर सुद्धा छान रिझल्ट आहे आपल्याकडे MI सिट्राचा. आता हा जो MI Citra आहे पूर्णपणे ऑर्गेनिक आहे, त्यामुळे पहिली गोष्ट आपल्या बॉडीवर कुठल्याही प्रमाणे प्रकारचा हानी करत नाही आणि याचा डोस आहे एक लिटरला दोन एम एल याच्याप्रमाणे आपण याचा डोस देतोय. नक्की यूज करून बघा, वापरून बघा, नक्कीच रिझल्ट मिळेल. आणि अधिक माहिती पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या आपला जो काही यूट्यूब चॅनल आहे त्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.